मित्रांनो, बॉलिवूड आणि टीव्ही विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध बालकलाकाराचा अपघातात मृत्यू झालेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूड आणि टीव्हीतील सुप्रसिद्ध बालकलाकार शिवलेख सिंग उर्फ अनु सिंगचा एका रस्ते अपघातात मृत्यू झाला. रायपूरजवळील धारसिवा गावाजवळ हा अपघात घडलेला आहे. शिवलेख आपल्या परिवारासोबत कारने जात असताना समोरून येणाऱ्या ट्रेलरसोबत त्यांची जोरदार धडक झाली. या धडकेत कारचा अतिशय चेंदामेंदा झाला. यावेळी कारमध्ये शिवलेखचे वडील शिवेंद्र सिंग, नवीन सिंग, आई लेखना सिंग सोबत होते. शिवलेखच्या आई आणि वडिलांना गंभीर अवस्थेत नारायण रुग्णालयात दाखल करण्यात आले. शिवलेख यांनी लोकप्रिय टीव्ही मालिका ससुराल सिमर का सह अनेक मालिकांमधून आपली ओळख बनवली. ते जांजगीरच्या नरियरा गावातील रहिवासी होते. शिवलेखने झी टीव्हीच्या इंडियाज बेस्ट ड्रामेबाज, सोनी टीव्हीच्या संकटमोचन हनुमान, कलर्स टीव्हीच्या ससुराल सिमर का, सब टीव्हीवरील खिडकी, बालवीर, श्रीमानजी श्रीमतीजी, बिग मॅजिकवरील अकबर बिरबल इत्यादी मालिकांमध्ये काम केले. ते नुकतेच रेमो डिसोजाच्या आगामी चित्रपटात काम करत होता. या चित्रपटाचे नव्वद टक्के चित्रीकरण देखील पूर्ण झाले होते. मात्र अभिनेता शिवलेख यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता शिवलेख सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.